पारायण सोहळा महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्रामधील सांप्रदायिक उपस्थितीत, संयोजक भरत शहा यांची माहिती. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. इंदापूरच्या शहा परिवाराने पूर्वीपासून आजरेकर फडास योगदान दिले आहे. शहा परिवाराने आजही परंपरा कायम राखून ठेवली आहे. श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर आळंदी 205 वर्षपूर्ती, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोर अमृत महोत्सव, वैकुंठ गगन सोहळा तसेच श्री गुरु नामदेव अण्णा माळी वासेकर यांची 113वी पुण्यतिथीनिमित्त इंदापुरात आजपासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. ही माहिती पुण्यतिथी उत्सव समितीचे अध्यक्ष भरत शेठ शहा यांनी दिली असून शहा सांस्कृतिक भवन इंदापूर येथे आजपासून दिनांक 17 रोजी सुरू होणाऱ्या अखंड सप्ताह काळात कीर्तन सेवा, हरिपाठ, प्रवचन सेवा होणार आहे. या काळात विविध कीर्तनकारांच्या कीर्तन सेवा पार पडतील. सोमवार दिनांक 23 रोजी हरिभक्त पारायण श्री गुरु हरिदास बोराटे आजरेकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. आजरेकर फड व शहा कुटुंबाचा जुना ऋणानुबंध आहे. श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड पंढरपूर आळंदी या संस्थेचे हरिभक्त पारायण नारायणदास शहा उर्फ बाप्पा हे खजिनदार होते. ती परंपरा विद्यमान फड प्रमुख श्री गुरु हरिभक्त पारायण हरिदास रामभाऊ बोराटे तथा काका माऊली यांच्या रूपाने कायम राखली गेली. नारायणदास शहा बाप्पाच्या मागे त्यांचा वारकरी संप्रदाय परंपरा जोपासणारे गोकुळदास भाई आणि पुढे हरिभक्त पारायण भरतशेठ शहा यांनी इंदापूर हरिनाम सप्ताहाची धुरा सांभाळून दाखवून आजरेकर फडप्रती असणारी श्रद्धा आणि आपुलकीचे नाते दृढ केल्याचे दिसते. या सप्ताहामध्ये फडाचे संप्रदायी महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रामधील आदी राज्यातून सहभागी झाले आहेत. त्यांची राहण्याची व इतर सोय आयोजक व उत्सव समितीचे अध्यक्ष भरत शहा यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.